गंज आणि चुकीच्या वेल्डिंगमुळे मालवणातील महाराजांचा पुतळा कोसळला, चौकशी समितीचा अहवाल सादर. सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्टला कोसळला. या दुर्घटनेप्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीने 16 पानी अहवाल राज्य सरकारकडे सादर केला आहे. गंज, कमकुवत फ्रेम आणि चुकीच्या वेल्डिंगमुळे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचं या अहवालात नमूद करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तयार करताना त्याची डिझाईन योग्य पद्धतीने तयार केली नसल्याचा अहवालात उल्लेख आहे. भारतीय नौदलाचा 20 वर्षांहून अधिक अनुभव असलेले कमोडोर पवन धिंगरांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्य समितींमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव संजय दशपुते, बांधकाम विभागाचे माजी मुख्य अभियंता विकास रामगुडे, IITचे प्राध्यापक जहांगीर, प्राध्यापक परिदा यांचा समावेश होता. दरम्यान हा अहवाल आल्यानंतर राज्य सरकार दोषींवर नक्की कारवाई करेल अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज दुर्घटना प्रकरणी चौकशी समितीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि या रिपोर्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यानंतर त्याची योग्य पद्धतीनं देखभाल करण्यात आली नाही हे मुख्य कारण यामध्ये समोर आलेलं आहे. तसेच काही ठिकाणी गंज चढला होता असंही म्हटलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं पुतळ्याला अनेक ठिकाणी गंज चढला होता. चुकीच्या पद्धतीनं वेल्डिंग या पुतळ्याला करण्यात आली होती. Bureau report, SBN Marathi, Malvan.